हॅलो, नमस्कार सगळ्यांना. हे बघा, आम्ही राहतो ना सेक्टर, तिथलं गार्डन आहे. हे बघा. मी लवकर आले ना, आज कुणीच नाही आलं पहा. हे बघा, हे सगळं खाली खालीच आहे. पोरांची खेळणी, झोका, सिनियर सिटीजनचं एक्सरसाइज करायचं. हे बघा. पावसाळ्याची किती हिरवळ आली. हे बघा. झोके पण आहेत, सगळे खाली आहेत. मुलंच आले नाही ना, पाऊस आहे ना सुरू. हे बघा, की नाही, नाहीतर अशी गर्दी असते, झोके खेळायला भेटतच नाही तर मुलांना लाईन लागती. हां, बघा किती झोक्याच्या खाली पाऊस झालाय. हं? भरपूर झोके इथं, 6 झोके तर 6. मस्त सुविधा केली ना गार्डनमध्ये, छान वाटते. हे बघा, जांभळाचं झाड आहे. पहिलं गार्डनच्या अगोदर इथं शेत होतं ना, शेती गावाल्या लोकांची. मग ते झाड तसंच ठेवलं, छान वाटते. एवढे जांभळं पडतात जांभळाच्या सीझनमध्ये, खूप पायाखाली तुडवल्या जातात फेऱ्या मारताना. किती छान वाटायला बघा सिनेरी. हे बघा किती हिरवळ आले. खूप झाडं वाढतात पावसाळ्यामध्ये. बसायला बाकडे पण आहेत. यायलेत लोक हळूहळू हळूहळू.
ही अशी खाली जागा ठेवली ना, कारण इथं गणपती देवी बसतात ना, त्यासाठी ठेवली पहा. हे का त्यांचं साहित्य आहे हे पूर्ण पूर्ण अशी हे जागा. मोगऱ्याचे झाडं खूप फुलं येतात झाडाला, मोगऱ्याला. आणि आजूबाजून एवढ्या बिल्डिंगी झाल्या, पहिलं काही नव्हतं हो, खुल्ली जागा होती आणि सगळे आता भरून गेल्या बिल्डिंगीनंच. इथं गार्डनच्या जागेमध्ये पण बघा हे जागा हे झाले, हे हॉल. बनवला. बघा एवढे फुलं येतात, फुलाच्या टायमाला खूप फुलं घेते मी सकाळच्या टायमाला, छान वाटते. हे बघा हे असं खुली जागा ठेवली, प्रोग्राम होतात इथं गणपतीचे, देवी महाशिवरात्रीला देवी बसतात ना त्याचे. हे बघा, हे बघा हे हॉल किती छान वाटते हे. सकाळी सकाळी मोगऱ्याचा सुगंध खूप येते. हे बघा असं पाणी. खूप पाऊस आला तर इथून असं पाणी भरते गुडघ्यापर्यंत. आता बघा इथं पण काय बनवायलेत काय माहिती. हे बघा बेलाचं झाड किती छान वाटायलेत ना पानं. 3-4 वर्ष झालं झाड लावून. मस्त श्रावण महिन्यामध्ये पानं, बेलाच्या पानाला महत्त्व आहे ना श्रावण महिन्यामध्ये.
Okay, bye, thank you. हे अशी बाजूनं बाजूनं पण झाडं आहेत, छान वाटते. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंगी झाल्या आता. हे बघा. हे बघा. हे की नाही साहित्य प्रत्येक गार्डनला आहे. खुलं आहे आज. घसरगुंडी, हिरवळ बघा किती छान वाटायली हिरवळ. आमचे मुलं छोटे होते तेव्हा असे गार्डनच नव्हते. खूप लांब लांब जावं लागत होतं गार्डनमध्ये आणि आता प्रत्येक सेक्टरला गार्डन. छान दिसते ना? अशा हिरवळमध्ये चप्पल काढून चालायला खूप छान वाटते. Okay, bye, thank you.